कोण आहे हात मी भाषणच संपवतो चर्चा करा असा आहे की असा पोरकटपणा जर करणार असाल तर सगळ्यांची भाषणं झालेली आहेत मला काही जास्त इंटरेस्ट नाही मी पुढची सभा आहे वेळ वाचवायला मी लगेच जातो तुम्ही या ठिकाणी गोळा झालात मगासपासून भाषण चालू आहेत आणि माझ्या भाषणासाठी साठी थांबला असाल त्याची नावं आधीच घेतलेली आहेत पण मी जास्त बोलण्याची गरज नाही एवढाच विषय असेल एवढाच विषय असेल तर आपण थांबूया काही घाई नाही मला तुम्ही सगळा आपण सगळे या ठिकाणी उपस्थित राहिलात अनेक प्रश्नांची माझ्या आधीच्या वक्त्यांनी चर्चा केलेली आहे त्यामुळे मी जास्त काही भाषण करत नाही तर मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा जय महाराष्ट्र